आदिवासी विकास विभागांतर्गत जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, या भरती परीक्षेचा जो निकाल आहे, मेरिट लिस्ट, उमेदवारांची मार्क लिस्ट हे जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता विभागानिहाय जी आहे गृहपाल अधीक्षक, गृहपाल महिला आणि गृहपाल पुरुष या पदासाठीचा निकाल जो आहे प्रत्येक विभागानिहाय अप्पर आयुक्त जे आहेत नागपूर असेल, नाशिक असेल, त्यानंतर वरती पाहू शकता इथे ठाणे आहे, ठाण्यानंतर इथे अमरावती, अमरावती नागपूर आहे, नाशिक आहे, ठाणे, या पद्धतीने जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. पाहू शकता या पद्धतीने जे मेरिट लिस्ट आहे, उमेदवारांची मार्क लिस्ट हे जाहीर करण्यात आली आहे. आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या अंतर्गत आदिवासी विकास भरती 2024 साठीची जाहीर सूचना आहे. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी आदिवासी विकास विभागातील 17 पदनामांच्या एकूण 611 रिक्त पद भरतीसाठी सरळ सेवा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये गृहपाल स्त्री पदाकरता लेखी परीक्षा IBPS मार्फत दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी पार पडली आहे. सद्यस्थितीत अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक विभाग, ठाणे, नागपूर आहे, अमरावती विभागनिहाय गृहपाल स्त्री या पदाकरता किमान 45% गुण प्राप्त करणारे परीक्षार्थी यांची गुणवत्ता यादी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. परीक्षेला बसलेल्या सर्व उमेदवारांची गुणांकन यादी यथावकाश संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे 90पेक्षा जास्त गुण असणारे जे उमेदवार आहेत त्यांचीच ही मार्कलिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. सगळ्या उमेदवारांची लवकरच अधिकृत संकेतस्थळावर अपडेट जी आहे या पदासाठीची जाहीर केली जाईल. या पद्धतीने इथे जो कट ऑफ आहे हा कट ऑफसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आला आहे. एकूण गुण किती मिळालेले आहेत 200पैकी, तर इथे पाहू शकता उमेदवारांची यादी या पद्धतीने प्रत्येक पदानिहाय, प्रत्येक विभागानिहाय ही स्वतंत्ररित्या अशी जाहीर करण्यात आली आहे. उमेदवाराचा बिल रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवाराचं नाव आहे, कॅटेगरी, त्याच्यानंतर टोटल जे गुण आहेत पाहू शकता याच्यामध्ये तो सेक्शननिहाय गुण दर्शवण्यात आले आहेत आणि एकूण 200 गुणांपैकी प्राप्त झालेले गुण या ठिकाणी दर्शवण्यात आलेले आहेत, हे चेक केले जाऊ शकतात. याच पद्धतीने प्रत्येक जो विभाग आहे यामध्ये त्या पद्धतीने ही जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता इथे सुद्धा ही जी यादी आहे यामध्ये कोणत्या विभागासाठी आहे ते तुम्ही चेक करू शकता. या पद्धतीने 45% पेक्षा जास्त गुण ज्या उमेदवारांना आहेत त्यांचीच फक्त नावं या ठिकाणी जास्त दर्शवण्यात आली आहेत. त्यापेक्षा कमी असणाऱ्या गुणांची जी लिस्ट आहे यादी ती सुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. यामध्ये पदाचं नाव आहे पाहू शकता रिक्रुटमेंट वॉर्डन गृहपाल महिलांसाठीची ही भरती प्रक्रिया कुठल्या याच्यासाठी जी आहे या पद्धतीने या ठिकाणी PDF जे आहे अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलं आहे. याची लिंक आहे टेलिग्राम चॅनलवर चेक करू शकता. या पद्धतीने जी यादी आहे परीक्षेच्या सूचनापत्रकामध्ये हे दर्शवण्यात आली आहे. पाहू शकता यामध्ये निकाल जो आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी या अधिकृत संकेतस्थळावर निकाल आहे अप्पर आयुक्त ठाणे गृहपाल या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने निकाल जो आहे हा चेक केला जाऊ शकतो. बाकी पदांसाठी सुद्धा निकाल जो आहे हा लवकरच जाहीर केला जाईल. आता या ठिकाणी तुम्ही जर कट ऑफ पाहिली तर 200 गुणांपैकी सुरुवातीलाच आपल्याला 128, 126 दिसत आहेत, म्हणजे 150 ते 160च्या दरम्यान ही कट ऑफ लागलेली आहे. डिटेलमध्ये किती कट ऑफ लागले यासाठी या PDFचे आपल्याला सगळ्यात जास्त गुण ते सगळ्यात कमी गुण या पद्धतीने मांडणी करणं आवश्यक आहे. तथापि सध्या तरी सद्यस्थिती दिसत आहे त्या पद्धतीने पाहू शकता खूपच कमी हा कट ऑफ लागलेला आहे. उमेदवारांची मेरिट लिस्ट ती जाहीर केले त्यानुसार जो कट ऑफ आहे हा खूप कमी लागलेला आहे, 150 150च्या आतमध्येच लागलेला आहे. तर 17 पदनामांच्या जे 611 पदांसाठीची भरती प्रक्रिया होती यामध्ये गृहपाल महिला आणि गृहपाल पुरुष विभागनिहाय ही भरती परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. बाकी पदांसाठी सुद्धा लवकरच अपडेट दिली जाईल. त्याचबरोबर 45पेक्षा कमी गुण असणाऱ्या उमेदवारांचे सुद्धा अपडेट लवकरच प्राप्त होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.